भैया बघा मित्रांनो, बघितला बघा, अजून बघा कशा लाटा येतात. मी बघा कसं आहे. बा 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 बाय. जावला पण बघा, मोठ्या मोठ्या साईजचा असा चावला आहे, त्याच्यामुळे टापटाप होतो, आंबार सुद्धा दिसतो. बोंबील बघा.
नमस्कार म्हणून तर मी सनील पडी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. आपण आज डोल लावण्यासाठी जाणार आहोत. आताच उदाहरण झाल्याची सुरुवात. गेल्या उदाहरण तुम्ही बघितलं असाल कशा प्रकारे आपल्याला कोलबी लागली होती, त्यामध्ये बघूया या उदाहरणात आपल्याला कोलबी कशा प्रकारे लागणार आहे आणि मिक्स मारा कशा प्रकारे लागणार आहे, नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपली आजची व्हिडिओ आवडतो नक्की लाईक करा आणि पाठीमागून बघा मित्रांनो, खवळलेला समुद्राचा तुम्हाला आवाज येत असेल. भरपूर जणांचे मला मेसेज येत असतात इंस्टाग्रामवर, आम्हाला सुद्धा यायचं आहे मासेमारीसाठी. तर मी त्यांना एकच सांगतो, खाडी खूप आमची डेंजर आहे. तुम्हाला पाठीमागे बॅकग्राऊंडमध्ये आवाजसुद्धा येत असेल, कशा प्रकारे उसळणाऱ्या लाटांचा आवाज येत आहे. खाडी किती धोकादायक आहे तुम्हाला पुढे जाताना दिसेलच. ही तर सुरुवात असेल, अजून जसजसा पावसाला जवळ येईल खवलत जाईल. तर आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लवकर आता आपली होडीसुद्धा जाणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आपल्या खाडीतून एक होडी चाललेली आहे. मला फक्त एवढंच दाखवायचं आहे कशा प्रकारे खाडी धोकादायक आहे तेच फक्त या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि जीव धोक्यात घालून कशा प्रकारे मासेमारीसाठी जात असतात तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतोय. बघा उसळणाऱ्या लाटा इतका समोरच बघा, त्याच्यामध्ये आता होडी चाललेली आहे. तर बघा थोड्या वेळात आता होडी कशा प्रकारे आपटणार आहे ते सुद्धा तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. चालले होडी आता खाडीतून आपल्या, आणि समोर बघा लाटा कशा येतात. बघा मित्रांनो कशा प्रकारे होळी आपटतात, अशा उसळणाऱ्या लाटामधून जात असतात.
बघा मंडळी, अशा प्रकारे जीव धोक्यात घालून जावं लागत असतं मासेमारीसाठी. ती बघा कशा प्रकारे होडी हालतंय.
म्हणजे समोर लाटा बघा कशा आहेत आणि त्याच्यामध्ये चालली होडी सुद्धा. बघा मित्रांनो, कशा प्रकारे जीव धोक्यात घालून जावं लागत असते. आपल्या खाडीतून आता होडी सुद्धा चाललेली आहे बघा. बघा उसळणाऱ्या लाटा. मला आता छोटासा एक्सपिरियन्स दाखवतो मी. ते तर आम्हाला दररोजच आहे, दररोज उसळणाऱ्या लाटामध्ये जावं लागत असते. आता लाटा बघा, आता आपल्याला होडी बघा आता आपटणार आहे. बघा मंडळी, या बघा मित्रांनो, बघितला बघा, अजून बघा कशा लाटा येतात. बघा पेसाला लाटा, त्यामधून चाललेला होडी आपली. बा बा ही बघा कसं आलं. बा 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 बा. तर मंडळी बघितलं असाल कसा होता आपल्या होडी हलते, लाटा बघितला असाल कशा वगैरे होत्या त्या. त्याच्यामुळे आपलं होळी आली. आता तिथे आपल्या डोल आहे, तिथे आता थोड्या वेळात पोहोचेल. आता बघूया डोलीमध्ये काय लागणार आहे ते नक्की तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे नक्की शेवटपर्यंत बघत राहा. बघूया डोलीमध्ये कशा कोलबी लागणार आहे तर नक्की तुम्हाला बघायला मिळेल. डायरेक्ट आता डोल आपली पालवताना भेटेल.
बघा म्हणजे वारा सुद्धा मोठ्या प्रमाणात निघलाय. आपल्या कोलबीचा टेंडर हलतोय बघा. आणि आपल्या होडी सुद्धा आलेला आहे. तिथे आपले सर असतात, होडीची जागा केली जाते. तिथे आता आपल्या होडी सुद्धा आलेला आहे. एक डोल आहे, जास्त काही डोल लावली नाही कारण वारा सुद्धा मोठ्या प्रमाणात निघतोय. तर बघूया या उद्यानामध्ये कशा प्रकारे आपला मावरा असणार आहे.
बघा एक जेलीफिश सुद्धा दिसतंय. बघा जेलीफिश जास्त दिसतंय ना त्याच्यात. कागद बघा जेलीफिश बघा, बोंबील बघा, जबरदस्त असा बोंबील साईज दिसते तुम्हाला.
बघा जेलीफिश टॉपला भरला दिसते, दोन जेलीफिश आहेत. बघा डोल पाळून झाली आणि पुन्हा एकदा ती डोल सोडलेली आहे. मावळा सुद्धा काय बघा, हा बघा आपला पहिल्या डोल येतो डोल पाळलेला, त्याच्यामध्ये आता मावळा दिसतोय. जावला पण बघा मोठ्या मोठ्या साईजचा असा जावला आहे, त्याच्यामध्ये टापटाप सुद्धा आंबार सुद्धा दिसतोय, कोळंबी सुद्धा आहे टापटाप. हा बघा बोंबील बघा, मस्त बोंबील साईज आहे. छोट्या साईजचे जेलीफिश सुद्धा आहेत बघा.
सांचे पारा लान मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला, अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरी.
बघा आपल्या आता होळीत आपल्या खाडीच्या दिशेने आलेले आहे आणि लाटा बघा याच्यात बघा, पाठीमागे लाट बघा, बघा बघा पाठीमागे लाट बघा कशी आली मित्रांनो, एकदम भयानक लाट आलेली आहे. आणि पुढे आहेत दगड आहेत पुढे. आता बघा आपल्या आता होडी पुढे ढकलली जाईल लाटामध्ये. बघा हे बघा, अशी ही धोकादायक खाडीमधून जायला लागते बघा. बघा मित्रांनो पाठी लाटा बघा कशा आहेत, अशी ही धोकादायक खाडी बघा, लाट बघा, नेमकी कुठली लाट बघा.
साधा यो मन आमचे कोली
बघा मित्रांनो लाट बघा.
येऊ दे धंद्याला,
आणि इकडे आजूबाजूला आहे ती दगडच दगड दिसतात तुम्हाला. त्या बघा पाठीमागे लाटा बघा.
हो साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला, दोन घास सुखाच भेटतान गोवाय, दारुके तुझे या भक्ताला.
बघा मंडळी पाठीमागे लाटा बघा, होडी कशी पण फिरते बघा. आली सुद्धा खाडीमध्ये.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
बघा आपण एक डोल पाडलो, त्याच्यामध्ये सुद्धा मावळा दिसतो तुम्हाला, त्याच्यामध्ये मावळा सुद्धा काय नाही बघा. काय तुम्ही इथून मावळा घेता ना, काय बोलणार, इथून मावळा घेता दुसरीकडून मावळा घेता, मग काय फरक काय जाणवतो?
इथून कसं जवळून येते ना, त्याच्यामुळे एकदम ताजी मच्छी असते. हां, ओढे लागले म्हणजे एक अर्ध्या तासात येते मच्छी. बाहेरून घेतलं तर काय रात्रीची मच्छी येणार असं आहे, त्याच्यामुळे तेवढी चव नसते मच्छी.
हा बघा आपल्याला तो मावळा दिसतंय, याच्यामध्ये जशी कोलबी काढली दिसते, इकडे माकली माकली दिसतं बघा. हाच आपला मावळा आज. आणि इकडे जावला होता तो बघा, जावला एकदम मोठ्या मोठ्या साईजचा जावला आहे, त्यामध्ये आंबाट सुद्धा आहे. तर मंडळी बघितलं असाल आपण फेसाळलेल्या लाटामधून गेलो होतो, जीव धोक्यात घालून मासेमारीसाठी गेलो होतो. एक डोल लावली तीच पालवासाठी, त्याच्यामध्ये लागलेला मावरा तुम्ही बघितला असाल. जास्त काय त्यामध्ये मावरा काय नव्हता, त्याच्यामध्ये टापटाप आंबाडसुद्धा दिसतंय, पण जास्त प्रमाणात ते सुद्धा नाही. अर्धा टोपलासुद्धा आपल्या एका डोलीमध्ये मावरा पडला नाही. आपण दररोज तर मेहनत तर करतो पण मावरा भेटतच असं नाही, कधी कधी मावरा भेटतसुद्धा नाही. वारासुद्धा मोठ्या होत होता, त्यामुळे मावरासुद्धा कमी होता. मंडळी अलिबागमध्ये याच्यापेक्षा जर कुठली धोकादायक खाडी असेल तर नक्कीच एकदा कमेंट करून सांगा. माझ्या माहितीनुसार तर हीच खाडी सर्वात धोकादायक अशी खाडी आहे. कशा प्रकारे जीव धोक्यात घालून मासेमारीसाठी जावं लागते तेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आजची आपली व्हिडिओ आवडत नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कारण ही आपल्या आजची व्हिडिओ प्रत्येक अलिबागकरांमध्ये ही व्हिडिओ पोहोचली पाहिजे. चला तर भेटू लवकरच नवीन ब्लॉगपर्यंत. Bye bye.